बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
लहानपणापासूनच मी म्हणजे बाबा नाटकात काम करतायत, सिरियल्समध्ये काम करतायत. तर एक सेलिब्रिटीची मुलगी असणं वगैरे असं काही स्पेशल फीलिंग असं कधी नव्हतं. कारण लहानपणापासून सवय आहे म्हणा किंवा त्यात काही नवीन असं वाटत नाही किंवा असं अप्रूप असं नाही. त्यांचं कौतुक खूप आहे की ते खूप छान काम करतात, वेगवेगळे रोल्स खूप छान करतात. पण असं काही वेगळं फीलिंग नाही आहे. एक एक मुलगी आणि बाबांचं एक जे जसं नॉर्मल एक नातं असतं तसंच नातं आहे. असं काही फार वेगळं आहे असं नाही. आणि ते कामामुळे खूप बिझी असतात, बाहेर असतात, घरी खूप कमी असतात. पण एक त्यांचा एक मॉरल सपोर्ट असतो की ठीक आहे, तुला जे काही करायचं आहे, जे काही मला करायचं असतं त्याच्यात त्यांचा एक नेहमी सपोर्ट असतो की हो, तू तुला हवं तसं कर. कधीही मला ते फोर्स नाही करत की असं तुला असंच करायला पाहिजे किंवा हे बरोबर आहे, हे चूक आहे. एक नकळत एक असं एक आहेत माझ्यावर संस्कार की ठीक आहे, हे चांगलं असतं, हे वाईट असतं. मग बाकी मला डिसाईड करायचं असतं की काय करायचं आहे.
माझ्या व्यवसायामुळे मी इतका बिझी आहे की मी तुम्हाला फार कमी भेटणार आहे याची जाणीव मी तिला तिच्या बारशाच्या दिवशीच करून दिलेली आहे. कारण तिचं बारसं झालं, नाव ठेवलं तेव्हा मी नव्हतो तिथे आणि मी माझ्या नाटकाच्या ह्याच्यात होतो. म्हणजे <laughs> त्यामुळे त्यांना तेव्हाच कळलेलं आहे की मी काय फार सापडणार नाही घरात. त्यामुळे माझ्यावरती मी सगळी जबाबदारी आता झटकून टाकली आणि तिच्या आईकडे खरी दिली.
तर ते तर <laughs> म्हणजे लक्षात राहण्यासारखीच गोष्ट आहे ही, की खरंच मी नाही माझ्या व्यवसायामुळे त्यांना भेटू शकत आणि त्यांना वेळ देऊ शकत, पण त्याच्याबद्दल त्यांनी कधीही कंप्लेंट केलेली नाही आहे. म्हणजे त्याचा अर्थ मी सुटलो आहे आणि भरपूर वाटेल ते करतो असाही नव्हे. मला पण वाटत असतं की आपल्याला आराम मिळावा, बाहेर जायला मिळावा, पण नाही, म्हणजे एकदा आपण व्यवसाय स्वीकारल्यावर ते स्वीकारलंच पाहिजे अशाच पद्धतीनं आहे. म्हणजे मी असंच उलट म्हणेन की चला, आमच्या वडिलांनी आम्हाला खूप खूप चांगले संस्कार दिले, आम्हाला घडवलं आणि आम्हाला असं वाटतं की आपण पण आपल्या मुलीच्या बाबतीत ही काळजी घेतली पाहिजे. पण काळ पण बदलला, मध्ये खूप मोठा काळ गेला, खूप वर्ष गेली, जगण्याची पद्धती पण बदलली, माणसांची गरजा वाढल्या, सगळे शौक वाढले, त्यामुळे पैशासाठी धावणं आलं आणि ते धावायचं असेल तर तुम्हाला घरात वेळ कमी देऊन बाकीच्याच गोष्टी करण्यासाठी माणूस आता आपला वेळ खर्च करतो आहे. आणि हेच त्याचं एकमेव कारण आहे की आमच्या कुटुंबाला मी वेळ देऊ शकत नाही. कारण मला जगायचं असेल या सगळ्या मंडळींना घेऊन तर मला काम केलं पाहिजे आणि मला काम करण्यासाठी आत्ताच्या काळात मला खूप तास बाहेर राहायला पाहिजे. दुसरा कुठल्याच माणसाकडे आता इलाज नाही आहे. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं आपण सगळीच माणसं आपल्या नात्यांपासून दूर चाललेलो आहोत. म्हणजे ही शोकांतिका आहे खरं तर. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हेच मला सांगायचं आहे की हेच अवघड झालेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो आपली मुलगी, आपले वडील, आपली आई, पण आत्ता आपण हे म्हणू शकतोय का आत्ताच्या काळात? तर मला असं वाटतं ही नाती खूप दूर चाललेली आहेत या सगळ्यामुळे. माणूस जगण्याचे जेवढे स्रोत शोधायला लागेल तेवढा तेवढा तो आपल्या लोकांपासून दूर जाणार आहे आणि दुर्दैव आहे आपलं सगळ्यांचं.
Pranam Pappa Salam.
गणपतीला आपण तनया म्हणतो आणि आम्हाला गणपती खूपच आवडतो सगळ्यांनाच. त्यामुळे तनया, आणि तनया हे नाव तेव्हा तसं खूप नवीन होतं जेव्हा तिला ते ठेवलं होतं, तर ते नाव आम्ही सगळ्यांनी मिळून ठेवलं असेल. ती प्रीमॅच्युअर बेबी आहे आणि ज्या वेळेला ती जन्मली तेव्हा मला ती अगदी झाल्या झाल्या आम्ही तिला, म्हणजे हिची मावशी आणि मी असे दोघेही तिला हातावर असं एका कापडातून घेऊन इन्क्युबेटरमध्ये ठेवलं होतं भाटिया हॉस्पिटलला. आणि तेव्हा ते छोटंसं असं घेऊन, तर तीच सगळ्यात आठवणीतली गोष्ट आहे. पण असं म्हणतात की प्रीमॅच्युअर बेबी खूप पुढे खूप लवकर परिपक्व होतात, तर तशी ती लवकर परिपक्व आणि हुशार झाली. पण याच्यामध्ये माझं काहीच क्रेडिट नाही. <laughs> ते सगळं म्हणजे माझ्यातली काही क्वालिटी आलीच असेल, वाद नाही, ती येतेच आपल्या जीन्समधून. आणि पण तरीसुद्धा एक माणसं जगत असताना एक घडवणं, माणसाने माणसाला घडवणं हा जो भाग असतो, हा घडवण्याचा भाग तिच्या आईने उचललेला आहे पूर्णपणे. म्हणजे मी त्याच्यात 0% आहे असं मी म्हणेन. म्हणजे मी फक्त मॉरल सपोर्ट की चला मी तुमच्यासाठी आहे, काळजी करू नका, पण तुम्ही सगळं बघा, एवढं मात्र नक्की.
आवडतं कॅरेक्टर असं एक नाही सांगता येणार. खूप डिफिकल्ट आहे असं सांगणं, कारण त्यांचा प्रत्येक रोल खूप वेगळा असतो. एवढे वेगवेगळ्या प्रकारचे रोल केले आहेत आणि मी जेव्हा बघते त्यांना परफॉर्म करताना, तेव्हा हे मी विसरून जाते की हे माझे बाबा आहेत. ते कॅरेक्टर एक वेगळं कॅरेक्टर असतं आणि ते मी बघते आहे, कारण ते एवढे परफेक्ट करतात तो रोल.
तर असं मला हे लक्षातच राहत नाही की हो माझे बाबा करतायत. तो रोल मी कम्प्लिटली एन्जॉय करते. मग ते नाटक असू दे, सिनेमा असू दे, Serial असू दे, आणि पूर्ण त्या कॅरेक्टरशी मी असं इमोशनली एक बॉन्ड असतो. त्यामुळे असं एक आवडतं असं नाही सांगू शकत, सगळेच आवडतात.
अनेक लोक विचारतात की अरे तुम्ही नाटकात तुमची मुलगी वगैरे, तिला नाही आवड?
<laughs>
म्हटलं आहे आवड तिला, पण तिला काम करायला नाही आवडत आणि तिला नाटक बघायला आवडतं, सिनेमा बघायला या म्हणजे व्यसन आहे तिला पण सिनेमा बघण्याचं.
<laughs>
सिनेमा खूप दोघंही जाऊन बघतात मी नसलो तरी पण, हे चांगली गोष्ट आहे. आणि कसं आहे की खूप माझ्या चांगल्या गोष्टी, चांगली कामं वगैरे आवडतात आणि मलाच असं काही त्यांच्याबद्दल बरंचसं माहीत नव्हतं. म्हणजे त्याच्याबद्दलचा किस्सा खरा सॉलिड आहे. म्हणजे मध्ये मध्ये मी इतका माझ्या कामामध्ये हे होतो की काय हो तुमच्या मुलीचा जन्मदिवस कुठला, मला पटकन आठवायचं नाही. तर मी पटकन घरी जाऊन 2-3 वेळा चेक केलं की अरे बाबा कुठला दिवस आहे हा. त्याप्रमाणे ती कितवीत आहे असं मला विचारलं, मी अनेक वेळा गोंधळलेलो आहे. आणि एकदा तो किस्सा ती मस्त सांगते, म्हणजे एकदा माझ्यासमोर तिने मला एकदा ऐकवला होता.
एकदा बाबांचा एक मित्र होता, तो आम्हाला भेटला अचानक आणि असंच बोलत होतो जनरल, आणि त्यांनी सहज विचारलं की काय रे ही कितवीत आहे? <chuckles> तर बाबा माझ्याकडे बघतायत, तू कितवीत आहेस सांग? <laughs> म्हणजे ठीक आहे, या गोष्टी होतात बऱ्याचदा, कारण ठीक आहे ते बिझी असतात, पण जेव्हा घरी असतात तेव्हा आम्ही असं छान ते जेवण जेवण खूप सुंदर बनवतात, तर ते जेवण बनवतात, मग पूर्ण डेकोरेट करून आम्हाला वाढणार, असं असतं, असं मजा असते. त्यामुळे ते घरी असतात तेव्हा एन्जॉय करतो. पण ठीक आहे, थोडं रेअरली घरी असतात. चिडचिडेपणा खूप आहे, <chuckles> खूप पटकन चिडचिडे होतात, खूप चिडचिड करतात, पण ठीक आहे ते विसरून पण जातात तेवढ्या लगेच. एक तर आधी पहिलं ॲक्टिंग त्यांची खूप छान आहे, तो एक मेन प्लस पॉईंट आहे. ते स्वतः एकतर खूप असे चांगले माणूस आहेत, स्वतः खूप चांगले आहेत आणि समोरच्या माणसाला समजून घेतात किंवा सगळ्यांशी असं छान वागू शकतात ते. आणि मी सायकोलॉजी स्टुडंट आहे, त्यांच्याकडे तर सायकोलॉजीची डिग्री नाही आहे, पण हे त्यांना उपजत आहे. म्हणजे सगळ्यांशी खूप छान वागणार, सगळ्यांशी हसून. ते एकतर एवढे बिझी असतात, खूप हेक्टिक शेड्यूल असतं, तरी कोणीही भेटलं तरी त्यांच्याशी हसून बोलून अगदी गप्पा मारून असं सगळ्यांशी असं छान छान वागतात, म्हणजे सगळ्यांना असं समजून घेतात. आणि
मग काय कसं असतं की मला असं नेहमीच वाटतं की माणसांनी माणसासाठी जगायचं असतं आणि माणसांना माणसाशिवाय चैन पण पडत नाही. हे जर आपल्याला माहीत असेल तर मला असं वाटतं की कशाला कोणाशी वाईटपणा किंवा एखाद्याला शिव्या द्याव्या, कोणाचं वाईट करावं, की त्याच्याशिवाय मला पर्याय नाही आहे. आपण छान म्हणून आपल्याला जेवढा जन्माला पाठवलं आहे पृथ्वीवर तर सगळ्यांनी एकोप्याने राहावं आणि सगळ्यांनी गोडी गुलाबीने राहावं आणि सहकार्याचा हात पुढे करावा, नेहमी दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हावं, असं मला नेहमीच वाटतं की केवढं असतं आपलं आयुष्य ना. या आयुष्यात येऊन खूप चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या असतात, वाईट गोष्टींना आपण हातच कशाला लावायचा. त्यामुळे ते छान जगणं आणि निघून जाणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आपलं चांगलं काहीतरी करायचं राहिलं अशी खंत बऱ्याच जणांना नंतर वाटते की अरे पण आपल्याला हे आयुष्य त्यासाठीच दिलं असं मला मनोमन वाटतं, म्हणून ते माझ्याकडून आपोआप होत असेल असं वाटतं. किंवा हे कुठून तरी आलेलं पण असेल ना, मागच्या आमच्या पिढीतून किंवा सगळ्या संस्कारातून पण आलेलं असेल. ती आत्ता म्हणते की अमेरिकेला शिकायला जाणार आहे आणि मी नाही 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 म्हणतो, कशाला जाताय तिकडे, काय आपल्या देशात सगळं आहे. पण ते काय आता ते ऐकणार नाहीत, कारण मला बोलायचा तसा अधिकार नाही, कारण मी काहीच नाही केलं त्यांच्यासाठी. तर मी फक्त एवढंच म्हणू शकतो की हा कशाला जाताय तिथे, आपल्या देशात पण चांगलं आहे. पण ते त्यांनी यावं असं परत, म्हणजे तिकडे जावं, शिकावं आणि पुन्हा आपल्या देशात यावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. पण त्यांना दोघींनी घेतलेले निर्णय हे दोघीच घेतात तशा निर्णय आणि मला सांगतात की आम्ही हे करणार आहोत, त्यामुळे मी काही सांगितले तसं ऐकलं जाणार नाही ते. तर ते त्यांच्या मनाप्रमाणे होऊ दे ना तसं. आणि माझ्या मनासारखं पण करण्याला त्यांनी सपोर्ट केला आहे माझ्या पूर्ण आयुष्यात, तर मी त्यांना या गोष्टीसाठी सपोर्ट केला पाहिजे असं वाटतं. मुलगी मोठी होणार, शिकणार भरपूर आणि मग तिचं लग्न होणार, मग ती आईवडिलांपासून दूर राहणार. हे चक्र आहेच जगाचं आणि ते चक्र आपण आत्तापर्यंत सगळ्या लोकांनी मान्यच केलेलं आहे, तर मी अमान्य कसं करू? मला माहिती आहे ती जाणार मुलगी लग्न होऊन, पण ठीक आहे, लग्न होऊन जाणं म्हणजे काय आपलं जगापासून दूर जाणं असं कधीच नव्हे. मी पण लग्न केलं, मी पण माझ्या आईवडिलांपासून लांब आलो, पण तरीसुद्धा एक अटॅचमेंट नावाचा एक भाग असतो, तो जिवंत ठेवायचाच असतो की तुमच्याकडे जाणं, तुमच्याकडे येणं, आपण एकमेकांना भेटणं, प्रत्येक समारंभात एकत्र येणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा फार गमतीदार असतात माणसाच्या आयुष्यात आणि त्या आपण कधी चुकवायच्या नसतात असं मला वाटतं. त्या जर आपल्या हातून निसटल्या तर सगळंच संपलं म्हणजे मला असं वाटतं. आणि ते आम्ही साधणार आहोत. म्हणजे असं लोकं म्हणतात ठीक आहे मुलगी आता जाणार, मग आपल्याजवळ कोण, आपल्याला एक मुलगा पाहिजे, तो आपल्याकडे लक्ष ठेवील. तर पण मला असं वाटतं किती मुलं आपल्या आईवडिलांकडे लक्ष ठेवतात आज. तर मला तरी काय फार समाधानकारक चित्र दिसलेलं नाही आहे आपल्या पूर्ण राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये म्हणा किंवा जगामध्ये म्हणा, की मुलगा असला म्हणजे तो आईवडिलांना पोचतो आणि तो सगळं करतो. मला असं वाटतं त्याच्यापेक्षा मुली जास्त अटॅच राहतात आईवडिलांना आणि ते मला त्याच्यापेक्षा जास्त ग्रेट वाटतं. एका बाजूने आपण असं म्हणतो की समाजामध्ये आज मुलींच्या विरुद्ध सगळं हे केलं जातं आहे, भ्रूणहत्येचे प्रकार वाढलेले आहेत, अतिशय लांछनास्पद आणि लाजीरवाणी गोष्ट आहे आपल्या लोकांना, म्हणजे ती माणसं जगण्यास लायक नाही तसं मला नेहमीच वाटत आलेलं आहे. तर प्रत्येक मुलींनी आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करून आपल्या आईवडिलांना अत्यंत चांगला हात भविष्यात दिलेला आहे, समाजामध्ये दिलेला आहे आणि मला त्याच ग्रेट वाटतात. उलट मला असं वाटतं आम्हाला एकापेक्षा दोन मुलं असती तर मला त्यांच्याकडे फारसं लक्ष देता आम्हाला दोघांना आलं नसतं. उलट एक मुलगी असल्यामुळे आम्ही तिचे सगळे लाड आणि इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या आणि आम्ही सगळे सुखी आहोत असं मला वाटतं.
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया.
त्यामुळे तिला आम्ही जे घडवलेलं आहे ते ती यशस्वी होणारच आणि तिला तिच्या आयुष्यात काय कर्तव्य निभवायचे ते हेही तिला तिच्या आईने शिकवलेलं आहे. त्यामुळे मला अजिबात चिंता नाही, माझी मुलगी लग्न होऊन गेली तरी ती परत येणार.
आशिष वर्षावाने चिंब चिंब केले. असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.